Solapur Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कुमारी प्रणितीताई शिंदे यांचा आज मंद्रुपमध्ये होम टू होम प्रचार आम्ही अ, या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि या होम टू होम प्रचारामध्ये आम्ही सर्व पक्षांचे या ठिकाणी सर्व पदाधिकारी, शिवसेना शिवसेना आणि शरद पवार गट आणि काँग्रेस हे सर्व आणि वेगवेगळ्या फ्रंटलचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही या ठिकाणी सर्वांनी मिळून मंद्रुप गावामध्ये साधारण एक ते दोन हजारापर्यंत लीड देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि मंद्रुपमधील या सर्व सुज्ञ नागरिकांच्या सहकार्याने आम्ही हे पूर्ण करू अशी आमची पूर्ण इच्छा आहे.